Digital मीडियामध्ये आपले स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळालाच पाहिजे यासाठी दि. 13 ऑगस्ट 2024 रोजी अर्धापूर तहसीलदारांना तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. आमचा चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. Ardhapur, Maharashtra.
Survey clear व्हावा सर, कारण कसं आहे, त्याच्यामध्ये काही सुटत राहील, ज्याचं काही गेले ओरिजिनल ते सुद्धा असे काही चार दोन सुटाले शेतकरी, असं होऊ नये सर.
आणखी एक मुद्दा सर, आता जे ई पीक पाहणी चालू आहे ते सर्वच चालणार झाले. मग काय व्हायले, सर्व्हर चालत नसल्यामुळं शेतकरी त्या ऑनलाईन पिकापासून वंचित राहिला आहे आणि शासन तर म्हणते की बाबा ऑनलाईन झाल्याशिवाय काही मिळणार नाही. मग याला कोण जबाबदार? या गोष्टीची
थांबा थांबा, एका एका सर, दुसरं एक महत्वाचं पीक विम्याची अडचण काय माहिती आहे का? ते जे एजंट लोक होते ना विमा कंपनीचे, आपल्याला 72 तासात तक्रार करायची होती. समजा शेतकऱ्यांना तक्रार केली, ते तर गावात आले नाही. त्यानं काय केले, काही गावातल्या खेड्यापाड्याने जाऊन 200-500 रुपये, 200-500 रुपये घेतले लोकांकडून आणि त्याच लोकांना विमा टाकला. आणि बाकी ज्या लोकांना पैसे दिले नाही पण तक्रार केली, तशा लोकांना विमा दिला नाही सर त्यानं. नाही दिला. हे एक प्रकार आहे, ते त्या एजंटनं केलं विमा कंपनीच्या. त्याच्यात दुसरं महसूलचं कोणी नव्हतं की कृषी सहाय्यक कोणी नव्हतं, कोणी नव्हतं.
तुम्हाला कोणालाही ते न बोलिताच
निवेदनात नाही उल्लेख नाही त्याचा. त्याला आता वेगळं निवेदन द्यावं लागेल. आता हे ई पीकचं
ई पीक पाहणी प्रत्येक शेतकऱ्याला
या संदर्भात मी दोन गोष्टी बोलतो आपल्याला, की हे जे याद्या आलेल्या आहेत, तुम्ही जे म्हणलं ना की हे
मिळालाच पाहिजे. आणि एक निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. कापूस, सोयाबीन, हळद <clears throat> जे काही पिकं आहेत यांचा शेतकरी शासनानं सांगितलं होतं 1 रुपया आम्हीच खर्चिणार आणि आम्ही अनुदान त्याचं पीक विमा काढणार, परंतु त्याचं कुठलाही पीक विमा काढून मिळालेला नाही आणि शेतकऱ्याला कुठलाही पीक विम्याचा त्या फायदा झालेला नाही. आणि सरसगट शेतकऱ्यांना सोयाबीनचं जे काही अनुदान आहे, सोयाबीनचं अनुदान, ई पीक पाहणी, सर्व शेतकऱ्यांकडं असा कुठलाही मोठा मोबाईल नसतो. सर्व शेतकरी बिचारे गरीब भोबडे भांबळे शेतकरी आहेत माझे. या शेतकऱ्यांना यांच्यावर खूप अन्याय होत आहे. शासनाला मी एवढी एक विनंती करतो, काहीही करावं, परंतु शासनाने अर्धापूर तालुक्यातील नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी न करता ही ऑनलाईनची अट रद्द करून सर्व शेतकऱ्यांना सरसगट पीक विमा हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे, ही माझी स्वतः वैयक्तिक व माझ्या सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. सर्व
महाराष्ट्र सरकारनं खरीप हंगाम 2023च्या याद्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध केलेल्या आहेत. पण त्या ज्या याद्या प्रसिद्ध केल्यात त्या याद्यांमध्ये अनेक लाभार्थी ह्या याद्यामध्ये त्यांना वंचित राहिलेले आहेत, त्यांना पीक विमा मिळणार नाही. म्हणून आम्ही आमचे खेरगावचे सर्व खेरगाववासीय आपल्या अर्धापूरचे तहसीलदार यांना निवेदन देऊन आमच्या भावना त्या शासनापर्यंत पोहोचण्याचं निवेदन आम्ही शासनाला केलेलं आहे. पण शासनाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, जे 2023च्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन, कापूस हे पिकं सर्व शेतकऱ्यांचीच गेलेली होती आणि सर्व शेतकऱ्यांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना ऑनलाईन केली, ई पीक पाहणी केली, परंतु करूनसुद्धा महाराष्ट्रातील खेरगाव येथील शेतकऱ्यांचे नावं त्यामध्ये समाविष्ट झालेले नाहीत. म्हणून शासनाला आम्हाला सांगायचं आहे की ई पीक पाहणीचे आणि ऑनलाईनचे अट रद्द करून त्यांनी सरसकट सर्व शेतकऱ्यांना शासनानं जे 5,000 जाहीर केलेले आहेत ते जास्तीचे करून सर्व शेतकऱ्यांना आपण शासनानं न्याय द्यावा, अशा प्रकारचं निवेदन आम्ही शासनाला अर्धापूर तहसीलदार मार्फत यांच्या मार्फत कळवलेलं आहे. तरी आमची सर्वांची विनंती आहे, ई पीक पाहणी आणि हे ऑनलाईनची जे पद्धत आहे ती रद्द करून या विमा प्रतिनिधी लोक येतात, शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात आणि ज्यानं पैसे दिले त्याचंच काम हे विमा प्रतिनिधी करीत आहेत. याच्यावर सुद्धा शासनानं लक्ष देऊन सरसकट विमा सर्व शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी आमची आग्रहाची शासनाला विनंती आहे.